आणि गाव पेटता पेटता वाचला. बनपुरी, तालुका पाटण येथे दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास बाजूला असलेल्या ओढ्याच्या परिसरात आग लागून वणवा भडकला आणि हा हा म्हणता वणवा जोरदार वाऱ्यामुळे गावातील पाटीलाळी, कुंभारवाडा, मातंगवस्ती आणि हनुमानवाड परिसरात वेगाने आग पेटल्याने गावकऱ्यांची धावपळ उडाली. या ठिकाणी असलेल्या घरांच्या आजूबाजूला वाळलेले गवत, झाडे झुडपे असल्याने पेट घेतला. दरम्यान आगीचे रौद्र रूप पाहून ग्रामस्थांनी साखळी करून पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. गावचे बांधकाम व्यावसायिक महेश पाटील यांनी घटनेची माहिती मिळताच पाण्याचे 2 टँकर घटनास्थळी पाठवले. सरपंच मनोज पाटील यांनी कराड नगरपालिकेच्या अग्निशामक दलास बोलवले. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. वन विभागाला या आगीबाबत समजल्यावर वनपाल नागरगोजे, अजय कुंभार हे ब्लोअर मिशनसह घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी सरपंच मनोज पाटील, उपसरपंच सतीश देसाई, यात्रा कमिटीचे अध्यक्ष अनिल पाटील, प्रमोद पाटील, बाजीराव पाटील, जयवंत पाटील, पोलीस पाटील दत्तात्रय कुंभार, बबन पाटील, सुरेश पाटील यांच्यासह गावातील सर्वच नागरिकांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केल्याने गाव पेटता पेटता वाचला. काल दिवसभर या परिसरात या आगीचीही चर्चा रंगली होती. दरम्यान या आगीत बापूराव कुंभार, सर्जेराव पाटील, कमल पाटील यांच्या घराचे नुकसान झाले आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील केर कचरा बांध जाळताना काळजी घेण्याची गरज असल्याचे यावेळी प्रमोद पाटील यांनी सांगितले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, ढेबेवाडी.